धाराशिव उस्मानाबाद ओबीसी बहुजन आघाडीचे अधिकृत लोकसभेचे उमेदवार श्री अर्जुन सलगर यांचा विकासगाथा सादर करत आहे. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन घे अंबे, करुण प्रारंभे, डप्पावर थाप तुंतुण्याचा, डप्पावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, अर्जुन सलगर यांचं गुणगान जी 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 इवाने त्याचं गातो गुणगान जी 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 इवाने त्याचं गातो गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तुकाराम गाडगे बाबाच्या गुरु चरणाला, जिरहा जी जी गुरु चरणाला, जिरहा जी जी गुरु चरणाला, जिरहा जी जी. मुजरा माझा शूर पुरुषांना, आ मुजरा माझा थोर पुरुषाला, वीर शिवबाला, शंभूराजाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, अहिल्यादेवी होळकर यांना जी जी जी, अहिल्यादेवी होळकर यांना जी जी जी, अहिल्यादेवी होळकर यांना जी जी जी. धाराशिवचा विकास गाथा गातो शाहीर, धाराशिवचा विकास गाथा गातो शाहीर, अर्जुन सलगर सरांना निवडून देणार, धाराशिवचे बाहुला करणार खासदार, धाराशिवचे बाहुला करणार खासदार. आदी नमन राष्ट्रीय नेत्याला, आदी नमन राष्ट्रीय नेत्याला, राष्ट्रीय नेत्याला, राष्ट्रीय नेत्याला, राष्ट्रीय नेत्याला, प्रकाश अण्णा शेंडगे यांना, प्रकाश अण्णा शेंडगे यांना, टी.पी. मुंडे सरांना, टी.पी. मुंडे सरांना, धाराशिवच्या नेत्याला, धाराशिवच्या नेत्याला, अरुण जाधवर यांना हरजी जी जी, अरुण जाधवर यांना जी जी जी. ओबीसी बहुजन पार्टी महाराष्ट्र या सर्व नेत्याला मानाचा मुजरा करतो. नेतृत्व दिलं बाहुला, नेतृत्व दिलं बाहुला, धाराशिवचा विकास करण्याला, धाराशिवचा विकास करण्याला, बहुजनाच्या रक्षणाला युवा नेता तयार झाला, युवा नेता तयार झाला. अर्जुन सलगर बाहुला, अर्जुन सलगर बाहुला, जेव्हा लागले बाहू कामाला, जेव्हा लागले बाहू कामाला, खासदार करू वाघाला, करू वाघाला जिरहा जी जी, करू वाघाला जिरहा जी जी, करू वाघाला जिरहा जी जी. जनताई घेईन जाणून, देईन निवडून बहुमतान, धाराशिवचे करू खासदार, धाराशिवचे करू खासदार. अर्जुन सलगर नेतेमान, अर्जुन सलगर नेतेमान, आम्हा शिकविला या स्वाभिमान जी जी जी, आम्हा शिकविला या स्वाभिमान जी जी जी, आम्हा शिकविला या स्वाभिमान जी जी जी. धाराशिवच्या करू विकासाला, धाराशिवच्या करू विकासाला, पाण्याचा प्रश्न सोडवायाला, वीज देऊ ऐका सर्वांना, सुंदर रस्ते जिल्ह्याला, सुंदर रस्ते जिल्ह्याला. धाराशिवच्या करू विकासाला, करू विकासाला जिरहा जी जी, करू विकासाला जिरहा जी जी, करू विकासाला जिरहा जी जी. रस्ते, शेतकऱ्यांसाठी पाणी, सुजलाम सुफलाम भूमी आणि या जिल्ह्यामध्ये रस्ते, वीज, शेतकऱ्यांची कामं, शेतकऱ्याची करू या कामं, जिल्ह्याच्या करू विकासाला, न्याय देऊ आपण सर्वांना, ओबीसीचा जय जयकार बोला, खासदार करू बाहुला, करू बाहुला जिरहा जी जी, सलगर बाहुला जिरहा जी जी, सलगर बाहुला जिरहा जी जी. जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी दवाखाने, आरोग्य केंद्र उभारून रुग्णाची सेवा करू, रुग्णाला आधार देऊ, तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा म्हणून MIDCचे प्रकार आणि MIDC प्रत्येक तालुक्याला MIDC उपलब्ध करून देऊ. आम्ही सांगतो हो सर्वांना, जाहीरनामा ठेवा ध्यानाला, काम देऊ हितल्या तरुणाला, शेतकऱ्याच्या करू विकासाला, सलगर बाहू जागतीन वचनाला, जागतीन वचनाला जी जी, जागतीन वचनाला जी जी, जागतीन वचनाला जी जी. रेल्वे रस्ते करण्याला, रेल्वे रस्ते करण्याला, रेल्वे येईल धाराशिवला, रेल्वे येईल धाराशिवला, रेल्वे येईन तुळजापूरला, रेल्वे येईन तुळजापुराला, भक्तांची सोय करण्याला, भक्तांची सोय करण्याला, तीर्थक्षेत्राच्या विकासाला, तीर्थक्षेत्राच्या विकासाला, अर्जुन बाहू सलगर लागले कामाला जिरा जी जी, लागले कामाला जिरा जी जी, लागले कामाला जिरा जी जी. सर्वांचा विकास करणार, न्याय सर्वांना देणार, ओबीसीचा नेता बहादर जिरा जी जी, नेता बहादर जिरा जी जी, नेता बहादर जिरा जी जी. जिल्ह्याच्या करू विकासाला, न्याय देऊ सर्वांना, बहुजनाच्या जागू विकासाला, बहुजनाच्या जागू विकासाला, लोकाच्या सोडू प्रश्नाला, लोकाच्या सोडू प्रश्नाला. लोकनेता तयार झाला, तयार झाला जिरा जी जी, तयार झाला जिरा जी जी, तयार झाला जिरा जी जी. जनताई घेईन जाणून, देईन निवडून बहुमतान, अर्जुन बाहू होणार खासदार, अर्जुन बाहू होणार खासदार. जनतेचा असेल स्वाभिमान, जनतेचा असेल स्वाभिमान. धाराशिवचा विकास करणार, धाराशिवचा विकास करणार. ऐका शाहिरी ललकार जी जी जी, बाहूची विकास गाथा गाणार जी जी जी, बाहूची विकास गाथा गाणार जी जी जी, बाहूची विकास गाथा गाणार जी जी जी. जिल्ह्याच्या करू विकासाला, जिल्ह्याच्या करू विकासाला, नेतृत्व देऊ बाहूला. अर्जुनजी सलगर यांना, त्यांना पाठवू दिल्लीला, त्यांना पाठवू दिल्लीला. धाराशिवचा विकास करण्याला, धाराशिवचा विकास करण्याला, बाहूचा जय जयकार बोला, जय जयकार बोला जिरा जी जी, जय जयकार बोला जिरा जी जी, जय जयकार बोला जिरा जी जी, जय जयकार बोला जी जी जी.